सत्कार्य करणाराचा सत्कार आज आपण आज या ठिकाणी घेतो. आणि ज्यांनी आपल्या जीवनक्रमामध्ये समाजाची सेवा करत असताना आपण काहीतरी समाजाचं देणं लागतं या भावनेतून काम केले, त्यांना या सत्काराला खऱ्या अर्थानं आपण बोलवलेलं आहे. आणि महिलांचा हा सन्मान याचा आनंद निश्चितपणानं आहे. जसं शलाकाने सांगितलं की आत्मा आणि ईश्वर या शब्दातून आई या शब्दाची निर्मिती होते. जी 9 महिने आपल्याला आपल्या उदरामध्ये वाढवते आणि जन्म दिल्यानंतर हे मूल किंवा ही मुलगी भविष्यामध्ये मला सांभाळेल नाही सांभाळेल हा विचार तिच्या मनामध्ये कधीच येत नाही, कारण की ती आई असते ना. आईची भावनाच ही वेगळी असते आणि आईला जपण्याचा प्रयत्न ज्याला आई नसते त्याला कळतं. मला आई नाही त्यामुळे मला समजतं की आईच्या विषयी असणारी कृतज्ञता, तिच्या विषयी असणारा जो भाव, तो आपण आपल्या अंतर्मनामध्ये जपून ठेवण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करायला लागतो. आणि तुम्ही सगळे आईच्या रूपातच या ठिकाणी आज उपस्थित आहेत असं म्हटलं तरी काय चुकीचं ठरणार नाही. समाजामध्ये काहीतरी वेगळेपणा देण्याचा प्रयत्न आपण आपल्या जीवनामध्ये करत असतो. आमची नीताताईला मानलं पाहिजे या ठिकाणी. खूप तळमळीचे कार्यकर्ते. तिने त्याशी फक्त सांगितले का असं असं महिलांचा कार्यक्रम भाऊ आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. म्हणजे एक कार्यकर्ती काय करू शकते याचं मूर्तिमंत उदाहरण आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. सर्व समाजातल्या महिलांना या ठिकाणी तिने सन्मान करण्याचं ठरवलं आणि ते खऱ्या अर्थाने तिने करून दाखवलं. आणि एक गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात ठेवली पाहिजे नीता, Deepak Mankar सारखा भाऊ तुझ्या पाठीशी आहे पाहिजे. सिंधुताई सपकाळांचं एक उदाहरण तुम्हाला या ठिकाणी सांगतो. सिंधुताईने सांगितले की परमेश्वर कसा असतो, परमेश्वर आपल्या बरोबर असतो, परंतु खऱ्या अर्थानं जर तुम्ही त्याची सेवा करत असाल तर तो भगवंत तुमच्या बरोबर असतो. तर एक भक्त विचारतो परमेश्वराला की तू माझ्या बरोबर आहे कसं मी मानणार, तू माझ्या बरोबर आहे कसं मानणार. ते म्हणले की खूप पाऊस येईल, त्या पावसामध्ये खूप चिखल होईल आणि त्या चिखलामधून तू चालताना 2 पावलं तुझी आणि 2 पावलं माझी दिसतील. काय सांगितलं? 2 पावलं तुझी आणि 2 पावलं माझी. तू पाठीमागं वळून बघितलं तर तुला ते दिसतील. आता परमेश्वराने सांगितलं म्हटलं ती भक्ताला खरं ना, परमेश्वराने मला सांगितलं की मी तुझ्या बरोबर आहे, 2 पावलं त्याची आणि 2 माझी. आणि एक दिवस असं घडतं, खूप मोठा पाऊस येतो, हा शेतामध्ये काम करत असतो, शेतकरी असतो आणि आपलं जाताना म्हटलं आता मला बघायचं की हा परमेश्वर माझ्या बरोबर असतो की नाही.
पाऊस पडल्यानंतर चिखल होतो, त्या चिखलामध्ये चालत असताना तो पाठीमागे वळून पाहतो, त्याला स्वतःची दोन पावलं दिसतात आणि परमेश्वराची देखील दोन पावलं. तो आहे बरं का, परमेश्वर माझ्या बरोबर आहे. थोडा अजून पुढे गेल्यानंतर अंतर बरंच असतं, चालत चालत त्याला घरापर्यंत जायचं असतं, खूप चिखल होत असताना तो म्हणतो परत एकदा आपण वळून पाहावं की हा परमेश्वर माझ्या बरोबर आहे का. वळून पाहतो तर दोनच पावलं दिसतात. अरे हा परमेश्वर माझ्याशी खोटं बोलतोय म्हणजे काय. तो म्हणतो अरे परमेश्वरा, मी तुझ्यावरती एवढी सेवा केली, तुझ्यावरती एवढा विश्वास ठेवला आणि तू मला सांगितले की तुझ्या प्रत्येक प्रसंगात मी तुझ्या बरोबर असणार आहे, तू चालत असताना दोन पावलं माझी तुझ्या पाठीशी असणार आहे. तर तो सांगतो, ते परमेश्वराला तो विचारतो की मला काय ते सांग, तू कुठं होता? तो म्हणतो अरे वेड्या, तू एवढा थकलेला होता, तू एवढा थकलेला होता की मी तुला पाठीवरती घेतला आणि ती दोनची पावलं दिसताना ती माझी होती. त्यामुळे दीपक मानकरची पावलं ही तुमच्या बरोबर असणार आहेत आयुष्यभरामध्ये, हे लक्षात घ्या. कुठल्या बहिणीला कसले अंतर पडणार नाही, कुठल्या माऊलीला कसले अंतर पडणार नाही. आणि सत्कार होत असताना तुम्ही जीवनक्रमामध्ये केलेल्या कष्टाचा हा सत्कार आहे. तुम्ही जे जीवन जगलाय समाजासाठी त्याचा हा सत्कार या जाणीवेतून खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. कार्यक्रम कुठलाही होत असताना आता या ठिकाणी आमच्या एका ताईंनी पोवाडा म्हणून दाखवला, खूप चांगला पोवाडा त्यांनी म्हणला. प्रत्येकाजवळ काही ना काहीतरी कलागुण परमेश्वराने दिलेले असतात, परंतु ते आपण जीवनामध्ये कसे जोपासायचे याला आपण विशेष महत्व दिलं पाहिजे. कारण की काही काही लोकांचे सत्कार होतात आणि सत्कारानंतर विसरूनच जातात की अरे मला पुढे आणखी हेच काम परत चालू ठेवायचं. आपण ह्या सत्काराला भारावून न जाता मला ह्याच्यापेक्षा आणखीन काम जीवनामध्ये करायचंय हा भाव तुमच्या अंतर्मनामध्ये असणं अत्यंत आवश्यक. आपल्याला माहिती आहे की ज्ञानेश्वर माऊलींना ते स्वतः स्वयंभू होते, त्यांना कुणाची आवश्यकता पण नव्हती, पण निवृत्तीनाथ महाराजांना त्यांनी गुरु केलं ना जीवनामध्ये. मग निवृत्तीनाथ महाराजांविषयी ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? निवृत्ती आचार निवृत्ती विचार निवृत्तीच सार आयुष्याचा, रामकृष्ण हरी जय जय गोविंद मुरारी गोविंद मुरारी जय जय गोविंद मुरारी. आणि ही आचाराची आणि विचाराची शिकवण तुमच्या महिलांच्या या सत्काराच्या माध्यमातून इतर महिला भगिनींनी जोपासायची हा विचार आपण आज घेऊन जाईल.
आपण बघतोय की महिलांच्या बाबतीमध्ये होणारे जे प्रसंग आहेत या पुण्यासारख्या ठिकाणी होत आहेत, तर हे कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निश्चितपणाने करणार. महिलांच्या सुरक्षेची काळजी आपण घेतली पाहिजे. परंतु महिला भगिनींना माझी विनंती की आपल्या मुली जर मोठ्या झाल्या असतील तर त्यांच्याकडे कोण असतो तर तुम्ही कमीत कमी ती शाळा सुटल्यानंतर, कॉलेज सुटल्यानंतर तिला विचारलं पाहिजे, तू बाळा आता कुठं आहे, किती वाजता येणार आहे, आता कुठून निघाली आहेस, हे विचारण्याची पद्धत देखील आपल्याला. आपली मुलं काय करतात, आपली मुलगी कॉलेजला जाते का दुसरीकडे कुठे जाऊन बसते, हा देखील विचारण्याचा वेळ या पुणे शहरावरती आलेला आहे. कारण पुण्यामध्ये मुला मुलींमध्ये व्यसनाचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. तर ते थांबवण्याचा प्रयत्न देखील या महिला भगिनींनी इथून पुढच्या कालावधीमध्ये करायला पाहिजे. मी अधिक काय बोलणार नाही, महिला भगिनीविषयी बोलण्यासारखं खूप आहे. म्हणून ते आईचं जी उपमा दिलेली आहे ना, आई उगाच होत नाही. आणि तू मगाशी सांगितलं की पुरुषाच्या संदर्भामध्ये मगाशी सांगितलं तू की लक्ष्मी देखील स्त्री आहे, विद्या देखील सरस्वती आहे. परंतु स्वामींनी सांगितलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे आणि एक लक्षात ठेवा, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. त्यामुळे ज्या स्वामींना आई मिळू शकली नाही, आपण सगळे भाग्यवान आहोत की आपल्याला आई मिळाली. जो परमेश्वर निर्माता आहे या सगळ्या गोष्टीचा, तर या गोष्टीची जाणीव आपण निश्चितपणे ठेवली पाहिजे. आपण आपल्या आईची, स्त्रीची, मुलीची, सगळ्यांची जपणूक जीवनामध्ये करायला पाहिजे. त्यामुळे या उपक्रमाला मनापासून मी शुभेच्छा देतो. ज्यांचा सत्कार झालाय त्या सत्काराला सगळेच पात्र आहेत, त्यांचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि असंच काम तुम्ही समाजामध्ये करत राहा आणि भगवंतानी तुम्हाला ही ताकद अशीच द्यावी ही भगवंताची मी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.